भरधाव इको कारने दिलेल्या धडकेत दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना वैजापूर गंगापूर रोडवर महालगाव शिवारात साईलीला हॉटेलजवळ मंगळवार रोजी सायंकाळी 6:45 वाजेच्या सुमारास घडली. भानुदास शिवाजी दुशिंग वय 28 वर्षे राहणार जातेगाव व किरण दत्तू काळे वय 21 वर्षे राहणार जातेगाव अशी घटनेतील मयतांची नावे आहे. या घटनेबाबत प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार भानुदास व किरण हे दोघे दुचाकीने जात असताना महालगाव शिवारात साईलीला हॉटेलजवळ वैजापूरकडून गंगापूरच्या दिशेने जाणाऱ्या भरधाव इको कारने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपस्थित नागरिकांनी मदतकार्य करत तातडीने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र 7:30 वाजेच्या सुमारास वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून दोघांना मृत घोषित केले. जखमींना विशाल अल्लाट, योगेश अल्लाट, अमोल वाणी, रणजित चव्हाण, अमोल बोरनारे, गणेश चांगले यांनी मदतकार्य केले. भानुदास व किरण यांच्या मित्रपरिवाराने उपजिल्हा रुग्णालयात गर्दी केली. मित्रपरिवाराला दोघांच्या मृत्यूची बातमी कळताच त्यांनी रुग्णालय परिसरात टाहो फोडला. या घटनेने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तर या प्रकरणात विरगाव पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली असून प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली विरगाव पोलीस करीत आहेत.